अनेकदा आपण एखादी वस्तू खरेदी केली ना की ती वस्तू जोपर्यंत तुटत नाही तोपर्यंत आपण त्याचा सर्रास वापर करत असतो. त्यामुळे एखादी वस्तू खरेदी करताना विचारपूर्वक ती खरेदी करावी. तसंच त्या वस्तूपासून आपल्या आरोग्याला कोणताही धोका नाहीये ना ह्याचा सुद्धा विचार करावा लागतो. कारण बऱ्याचदा आपण छोट्या छोट्या चुका करतो आणि नंतर आपल्याला ते महागात पडतं, हो ना? तुम्ही जर नवीन सोफा विकत घेत असाल तर काही गोष्टींचा अशा वेळेला तुम्हाला विचार करावा लागेल, कारण एक छोटीशी चूक तुमचं सगळे पैसे वाया घालवू शकते. कारण एक सोफा 10 ते 15 वर्ष टिकतो, पण त्याला जर तुम्ही व्यवस्थित वापरलं नाही किंवा व्यवस्थित काळजी घेतली नाही आणि चांगला किंवा योग्य सोफा निवडला नाही ना, तर मग ते सगळे पैसे वाया तर जाणारच आहेत, शिवाय ते तुम्हाला उपयोगी सुद्धा नाही येणार. म्हणून काही महत्त्वाच्या टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. सगळ्यात पहिलं, मोजमाप घ्या. बऱ्याचदा आपण सोफा खरेदी करण्याच्या खुशीत ना काय करतो, आपल्याला सोफा कुठे ठेवायचा आहे ह्याचा विचारच करत नाही. त्यामुळे काय होतं तर त्या जागी ठेवायचा आहे ना त्या ठिकाणचं मोजमाप देखील आपण घेत नाही. ही खूप मोठी चूक बरेच लोक करतात. तसंच आपण मुख्य प्रवेशद्वाराचंही माप घेत नाही आणि नंतर तो सोफा आत घेताना मात्र खूप आपली दमछाक होते. त्यामुळे सोफा खरेदी करताना महत्त्वाचं म्हणजे काय, तुमचं मेन डोर त्याचा मोजमाप घ्या. तसंच ज्या ठिकाणी तुम्हाला सोफा ठेवायचा आहे ना त्या एरियाचं सुद्धा व्यवस्थित मोजमाप घ्या. याशिवाय खोलीचं मोजमाप घेतल्यानंतर बाकीच्या वस्तूंसाठी योग्य जागा राहणार आहे की नाही ह्याची सुद्धा कल्पना असेल तरच तो सोफा तुम्ही व्यवस्थित ठेवू शकता. दुसरं, रंगाची निवड. अनेकदा आपण सोफ्याचा रंग पाहतो आणि रंग आवडला, अट्रॅक्टिव्ह वाटला की आपण घेऊन टाकतो, पण अशी चूक करू नका. तुमच्या घरातील वॉलला रंग कोणता आहे हे जाणून घ्या. वॉलचा रंग आणि सोफ्याचा रंग एकत्र मर्ज तर होत नाहीये ना हे पहा आणि त्यानंतर सोफ्याचा रंग ठरवा. कारण आपल्या घराची शोभा वाढवण्यासाठी आपल्या सोफ्याचा रंग हा देखील योग्य असणं फार महत्त्वाचं आहे. जर तुम्ही घराच्या रंगाच्या विरुद्ध जर सोफ्याचा रंग घेतला ना तर तुमचा लुक, तुमच्या घराचा लुक हा बिघडू शकतो. त्यामुळे सोफ्याचा रंग निवडताना तुम्हाला कोणत्या रंगाचा सोफा घ्यायचा आहे किंवा इंटिरियर वाईब तुम्हाला कसे तयार करायचे आहेत ना हे सगळं समजून घ्या. नेहमी लक्षात ठेवा की शोरूममध्ये दिसणारा सोफा तुमच्या घराच्या सेटिंगमध्ये पूर्णपणे वेगळा दिसू शकतो. अशा परिस्थितीत घरच्या भिंतींचा रंग लक्षात घेऊन मग सोफ्याचा रंग निवडायला हवाय. तिसरं, फॅब्रिकची निवड करा. अनेकदा सोफा सुंदर दिसतो म्हणून लगेच खरेदी करणं ही चूक करू नका, कारण तुमच्या घरी जर लहान मुलं आणि प्राणी असतील तर त्यानुसार फॅब्रिक निवडणं फार गरजेचं ठरतं. याकडे दुर्लक्ष अजिबात करून चालत नाही. नेहमी लक्षात ठेवा की सोफ्याचं फॅब्रिक तुमच्या लाईफस्टाईल आणि कुटुंबांच्या गरजेनुसार आहे की नाही त्या अकॉर्डिंगली तुम्हाला सिलेक्ट करायचा असतो. चौथं, साईज माहीत असणं गरजेचं आहे. आपण अनेकदा काय करतो, शॉपमध्ये जातो आणि आपल्याला आवडेल तो सोफा लगेच बुक करतो, पण अशी चूक इथे करू नका, तुम्हाला त्रास वाढू शकेल. एखादी गोष्ट खरेदी केली की ती घरी आणली की आपल्याला ती मोठी आहे की छोटी ते कळत नाही. त्यामुळे या गोष्टीचा आधीच विचार करा आणि त्याप्रमाणे खरेदी करा. नेहमी लक्षात ठेवा, सोफ्याचा आकार नेहमी खोलीच्या आकाराच्या 2/3 असावा.
हे महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने काही छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर सोफा आणि तुमच्या घराचा इंटिरियर हा खूप सुंदर दिसू शकतोय. या व्हिडिओमध्ये इतकंच. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.